मित्रांनो, अर्णवने आपला मोठा खेकडा पकडला. हे बघा. तुला काय बनायचंय?
अरे डॉक्टर, अरे काय?
<laughs> अरे पण तुला आम्ही इकडे आणून आर्मीची ट्रेनिंग देतो.
अरे तो राहू दे.
<laughs> नाही नाही, त्याला नको पकडू, जाणार पाण्यात. तू गेला गेला, मागे गेला, मागे गेला.
अरे वाचवा ना भैया प्लीज.
नमस्कार मित्रांनो, मी आहे nilesh Ramane. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. ते सुद्धा आपण आपण आज आलोय खेकडे पकडायला. हे बघा, जेटीवरती आपण खेकडे पकडायला आलोत. आपल्यासोबत जोडलेला आहे छोटा अर्णव. हाय अर्णव.
हाय.
तर आज आप आज आपण दोघे आपण खेकडे पकडणार आहोत.
हा
तर कसं वाटतंय तुला? खूप दिवसांनी आपण खेकडे पकडायला आलोय.
मस्त.
<laughs> ओके, जेव्हा आपण येतो तेव्हा अर्णवला कधी कधी घेऊन येतो इकडे, तर फुल धमाल येते. अर्णवसुद्धा खूप धमाल करतो. तर बघूया मित्रांनो, आज आपल्याला किती खेकडे लागतात. कालवानापुरते जरी भेटले तरी खूप झाले, कारण खूप दिवसांनी आलोय. चला असं मित्रांनो, आता अर्णव आता पहिलाच फग फेकतो आहे पाण्यामध्ये. अर्णव उडव. ओके, अर्णवने आता पाण्यामध्ये फग उडवलेला आहे आणि हे बघा पाणी फुल झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण आता खेकडे पकडणार आहोत अर्णवसोबत. अर्णव डन ना? ठेवून दे रशी खाली. Yes good. चला, सो आपण आता ब्रिजच्या खालून चाललेलो आहे. हे बघा, पाणी एकदम फुल झालेलं आहे. हा इथे आपण टाकलेलं आहे, अर्णवने आता टाकून दिलेलं आहे. चला, हे बघ चिखल बघा केवढा आहे चौतऱ्यावरती. अर्णव मजा येते का चालायले?
चालायला मजा येते मला.
हा सावकाश चल, खाली दगड आहेत, रुतणार पायाला.
बाहेर.
बघा आता अर्णव कसा फग उचलतोय. हम्म अर्णव आता दुसरा फग उचलतोय. खेच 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 खेच. वा वा, या काय लागलं का?
नाही.
नाही. हा दुसरा एम टी आहे अर्णव. ठीक आहे, उडवून दे आतमध्ये, आतमध्ये उडव. चल, जिथे होता तिकडे टाकून दे. आ हा बघा, पहिलाच खेकडा लागलेला आपल्याला. तर अर्णव आहे, अर्णव पकडायला घाबरतोय.
निलेश काका, याच्यापेक्षा मोठे कधी पकडले की तू?
हम्म अर्णव पिशवी पकड रे, खोल पिशवी. हे बघा, तर आपण ह्याच्यातून मुशा आणला होता, त्याच पिशवीमध्ये आपण खेकडा ठेवतोय. अर्णव डन, बोनी झाली आपली.
चल. येस.
थांब मला.
I got a switch in my head, I go from living to dead. You got me seeing all red, now I'm becoming a threat. I fucking heard what you said, I'll make you have some regrets.
Okay, done.
And no, I never forget, so now you have a few debts. That shit, it needs to be paid with blood or some sort of pain. You caused a permanent stain, which has determined your fate. I've never seen so clear, I feel the end and it's near. The day of reckoning's here, the sound of deafening fear. Uh. My energy is next level, so damn you better be careful. I got an angel and devil, he stabs me straight in the temple. I'm ready to be a rebel, I've got a lot of potential hidden inside of this vessel. That shit is so exponential. I need a first class ticket to the top, no limit. I don't play no gimmicks, I'ma take you to the clinic. If you want a taste, come at me and you will be replaced. They won't find a trace of you anywhere or any place. Oh.
खाली आहे.
येस.
No more.
काय?
झिंगा पण नाही.
कुत्र बी शिवलेलं नाही त्याला.
नाही.
आजच्या डेटचा हा तिसरा खेकडा आहे. बघा कसा, वाव, खरपी खेकडा आहे ह्यो. साईज आहे छोटी.
ए, मला भीती वाटते, बोट हलते.
अर्णव बोटीत अटकलाय, बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय, सॉलिड फसलेला आहे.
अरे त्या पहिला व्हिडिओ बंद करते.
ये आता उडी टाकलं की पडणार तो, उडी टाकली की पडणार अर्णव.
अरे चप्पल काढ बाहेर.
आलेला आहे, आलेला आहे, बाहेर आलेला आहे. नाही नाही, त्याला नको पकडू, जाणार पाण्यात तू. गेला गेला, मागे गेला, मागे गेला.
अरे वाचवा ना भैया प्लीज. आता व्हिडिओ बंद कर, नंतर काढ.
पाय काढ ना बाहेर. काय घाबरतो येण्यासारखा? काढ बिंदास पाय.
अरे पायच नाही निघत आहे.
गेलो तर
अरे या ना.
नाही नाही, हे थांब, येईल तो, येईल. अर्णव, अरे तुला आर्मीची
पाय काढा पाहिजे याला जा.
अरे तू यार, मी गेली.
ट्रेनिंगला पाठवायचं आहे.
पाय काढायला बोट जा खाली.
अर्णव, अर्णव तुला काय बनायचंय सांग आधी, तुला काय बनायचंय?
अरे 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 डॉक्टर, अरे काढ.
अरे पण तुला आम्ही इकडे आणून आर्मीची ट्रेनिंग देतो.
अरे तो राहू दे, काढ.
ये आता, आला जवळ आला, ये बाहेर.
पाय काढ पटकन बाहेर.
अरे काय
नाही नाही, बाहेर काढ, ये ये, येशील. हा ये,
तू ताक- ताकद लाव, तू ताकद लाव, काय नाही.
हात तर दे.
ताकद लाव. हा लागला, भेटलं झाड. हा हा, मग हा बरं
जाऊ दे ते बोट मध्ये.
आला का अर्णव बाहेर?
मरा ना आता, मी कधीच बोटीत नाही बसणार.
पण आपलं काय, आपण तुला आर्मीची ट्रेनिंग देतो इथं खाडीवर आणून.
अरे यार शिट, तिथून येण्यापेक्षा इथं लाकडं घसरलं असतं.
हा मग
पुन्हा पाय पण घाण झाले.
बघा, हा थोडा बऱ्यापैकी आहे. ये अजून एक लागला आपल्याला. मित्रांनो, अर्णवने आपला मोठा खेकडा पकडला. हे बघा, हे आपला फग, हे बघा, ह्या फगामध्ये उठवताना नाही दाखवत आहे, पण हे बघा एकदम हेरो स्टाईलनी त्याला पकडलाय. ये असं बॅक कर, बॅक बॅक, हात उलटा कर ना तुझा. हां असं कर, असं पाठी. हां हे बघा, हे बघा मित्रांनो, साईज बघा. ये <laughs> जबरदस्त. चला.